आम्ही रिचनेसला हॅपनेस मानले. अधिकाधिक पैसे कमवण्याची वाईट नशा निर्माण झाली आहे. गुरुदेव म्हणाले, माझ्याजवळ काहीही नाही तरी मी हॅपी आहे. आपली इच्छाशक्ती व आपली क्रियाशक्ती एकत्र आल्याने भारत देश आनंदी होईल, असे आवाहन प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी म सा यांनी रत्नप्रवाह प्रवचनमालेत 12वे पुष्प गुंफताना केले. रत्नसुंदर महाराज साहेबांनी लिहिलेला 466व्या पुस्तकांचे प्रकाशन माननीय अनिल भाईदास पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते झाले. या प्रसंगी माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील व प्रवचन प्रभाविका संवेगनिधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. अनलॉक हॅपीनेस यासाठी गुरुदेवांनी लिमिटलेस वेल्थला ब्रेक लावा, लिमिटलेस वर्क, एमलेस विशेष इच्छा, लिमिटलेस वरी आणि लिमिटलेस वॉर या पाच गोष्टी सांगितल्या. शहरातील मिडटाऊन हॉलमध्ये गुरुदेवांचे प्रवचन ऐकण्यासाठी प्रचंड भाविक उपस्थित होते. नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याने तसेच उत्तर महाराष्ट्रातून रक्षा खडसे यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समाविष्ट झाल्याने आणि जळगाव लोकसभेतून स्मिता वाघ विजयी झाल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, माजी उपनगराध्यक्ष लालचंद सैनानी, देवा लांडगे, राष्ट्रवादीचे देवदास दिसले, शिवसेनेचे प्रथमेश पवार, बापू हिंदुजा यांसह भाजप, सेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील ग्रामीण भागात बिबट्याचा वावर वाढत चालल्याचे चित्र असून 9 जूनच्या रात्री तालुक्यातीलच हिंगोणे खुर्द येथे बिबट्यांनी पशुधनावर जोरदार हल्ला करत जखमी केले आहे. या घटनेत 4 ते 5 बिबटे असण्याचा अंदाज व्यक्त होत असून 3 ते 4 जनावरे जखमी झाली आहेत. तर बिबट्यांनी एक म्हशीचे पारडू खाऊन फस्त केल्याचे दिसत आहे. सदर गावाच्या शिवारात वेगवेगळ्या शेतात या घटना घडल्या आहेत. या हल्ल्यात गंगाधर दगाजी पाटील, दगाजी माधवराव पाटील व समाधान कोळी यांची जनावरे जखमी झाली आहेत. या घटनेने हिंगोणे खुर्दसह परिसरातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गावात व घटनास्थळी भेट देऊन माहिती जाणून घेतली. तसेच बिबट्यांच्या पायाचे ठसे देखील त्यांनी घेतले. सदर हल्ला करणारे प्राणी बिबटेच असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. मात्र ते किती असावेत याचा अंदाज ते वर्तवू शकलेले नाहीत. मात्र ग्रामस्थ व शेतकरी बांधवांनी घाबरून न जाता रात्रीच्या वेळी शेतात जाणे टाळा, दिवसा देखील एकट्याने जाऊ नका, आपली जनावरे बंदिस्त ठिकाणी बांधा, बिबट्या कुठेही दिसल्यास जोरदार आवाज करा, अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांच्याकडून घेण्यात आलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा परीक्षेत अमळनेर नगर परिषदेमधील वरिष्ठ औषध निर्माता महेश जोशी यांनी घवघवीत यश संपादन केले असून कर निर्धारण व प्रशासकीय सेवा या पदासाठी त्यांची निवड झाली आहे.
त्यांनी नगर परिषदेतील काम सांभाळून परीक्षा उत्तीर्ण केल्याने मुख्याधिकारी तुषार नेरकर, माजी विरोधी पक्षनेते नगर परिषद प्रवीण पाठक, उपमुख्याधिकारी, नगर अभियंता, नगर रचनाकार तसेच नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. अजित पवार गटातर्फे रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील, तालुकाध्यक्ष भागवत पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुरेश पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथील मूळ रहिवाशी आणि कामगार आयुक्त असलेले विजय निंबा चौधरी यांनी गाव टँकरमुक्त व्हावं यासाठी माळण नदीचे स्वखर्चाने खोलीकरण केले आणि पहिल्याच पावसात यात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्यामुळे आटलेल्या विहिरींना पाणी आल्याने गुराढोरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुटला आहे. चिमनपुरी पिंपळे गावाचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी तसेच शेतीसाठी सिंचन करून जमिनीच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी माळण नदीचे खोलीकरण कामासाठी मदत करू शकतो, असे विजय निंबा चौधरी यांनी लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील व सामाजिक कार्यकर्ता युवराज पाटील यांच्याशी संपर्क करून सांगितले होते. पुरुषोत्तम लोटन चौधरी यांच्या सहकार्याने विजय निंबा चौधरी यांच्या खर्चाने पाणी साचल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. शटर व कुलूप तोडून चार दुकानातून मोबाईल, तांब्याच्या तारा व इलेक्ट्रिक साहित्य चोरीस गेल्याची घटना 9 जून रोजी रात्री ते 10 जून सकाळच्या दरम्यान घडली. खड्डा जिनला लागून असलेल्या दुकानांजवळून एक इसम सकाळी फिरायला जात असताना त्याला कपिल भावसार यांचे कपिल इलेक्ट्रिकल्स या दुकानाचे वरचे अर्धे शटर कापलेले दिसून आले. त्याने दुकानदाराला घटना कळवली. दुकानदाराने दुकानावर धाव घेऊन पाहिले असता त्याच्या दुकानातील ग्राइंडर मशीन, तांब्याच्या तारा व इलेक्ट्रिकल साहित्य असे 10 हजारांचे साहित्य चोरीला गेले आहे. त्याच्या बाजूला असलेल्या 2-3 दुकानानंतर मयूर महाजन यांचे मयूर मोबाईल या दुकानाच्या शटरचे एका बाजूचे कुलूप तोडून आतील टेबल सरकवला आणि दुकानातील दुरुस्तीला आलेले 8 ते 10 अँड्रॉइड मोबाईल तसेच साधे 12 मोबाईल आणि 7 ते 8 हजार रुपयांचे मोबाईलचे साहित्य चोरून नेले. चोरट्याने एवढेच नव्हे तर दुकानात संडास करून गेला. मयूर मोबाईलच्या एक दुकानाच्या आड असलेल्या सय्यद इद्रिस यांचे सना इलेक्ट्रिकल्स या दुकानाचे देखील कुलूप तोडून तांब्याच्या तारा व इतर साहित्य असे 10 हजाराचे साहित्य चोरून नेले आहे. विशेष म्हणजे 3 महिन्यात सना इलेक्ट्रिकल्स दुसऱ्यांदा फुटले आहे. त्याचप्रमाणे बाजूला असलेले संगम मोबाईल दुकान देखील आधी मागच्या बाजूने चोरट्याने फोडण्याचा प्रयत्न केला. तो प्रयत्न फसल्यानंतर चोरट्याने शटरचे दोन्ही कुलूप तोडले, पण सेंटर लॉक न तुटल्याने चोरट्यांनी पळ काढला. सय्यद इद्रिस यांनी ऑनलाईन तक्रार केली आहे.
अमळनेर तालुक्यातील जवखेडा येथे पत्र्याच्या कूलरचा शॉक लागून 42 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना 9 जून रोजी घडली आहे. दिनेश गोसावी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 9 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास योगिता सुनील गोसावी यांच्या घरातून ओरडण्याचा आवाज आल्याने तिथे जाऊन पाहिले असता योगिता ह्या पत्र्याच्या कूलरचा शॉक लागून खाली पडलेल्या दिसल्या. स्विच बंद करून वायर काढून योगिता गोसावी यांना बाजूला केले, मात्र त्या कोणतीच हालचाल करत नसल्याने त्यांना अमळनेर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. याबाबत अमळनेर पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास संजय पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील कुऱ्हे बुद्रुक येथील गट क्रमांक 49 व 50 मधील शेतशिवारातील विजेच्या खांबांवरील 8,500 रुपयांच्या विद्युत तारा अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना 8 रोजी सकाळी घडली आहे. कुऱ्हे बुद्रुक शिवारातील महेंद्र सुभाष पाटील, मनोज अशोक पाटील, मनीषा भावे, धनसिंग पाटील, राजेंद्र पाटील, सुरेश पाटील यांच्या शेतातील गट क्रमांक 49 व 50 मधील 7 गाळ्यातील विजेच्या खांबांवरील 3 फेज व 1 न्यूट्रल अशा 1680 मीटर तारा चोरीस गेल्याची माहिती महेंद्र पाटील यांनी कळवल्यावर अभियंता विवेक सावंत व महेंद्र चव्हाण यांनी पाहणी केली. सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय विद्युत कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल लक्ष्मीकांत शिंपी करीत आहेत.